श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा नमस्कार असो. श्री साईबाबांना माझा नमस्कार असो. श्री संत गजानन महाराजांना माझा नमस्कार असो. मुंबईत साठे नावाचे एक व्यापारी राहत होते. त्यांच्या व्यापारात फार मोठे नुकसान झाले. तो धक्का त्यांना सहन झाला नाही. ते निराश झाले. स्वतःच्या जीवाला कंटाळले. दूर कुठेतरी एकांतात निघून जावे असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. ही त्यांची उद्विग्नता पाहून एका स्नेहाने त्यांना श्रीबाबांच्या दर्शनास शिर्डीत जाण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, संतांच्या संगतीत मन रमते, शांत होते. शिर्डीचे साईबाबा म्हणजे परमेश्वराचा अवतारच आहे. आजपर्यंत त्यांच्या दर्शनाने अनेक लोकांचे कल्याण झाले आहे. दूरदूरचे लोक त्यांच्या दर्शनास येत असतात. मी सांगितलेले तुम्हाला पटत नसेल तर प्रत्यक्ष अनुभव घ्या. त्यांच्या कृपेने तुमचे भले होईल. स्नेहाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून साठे शिर्डीस आले. त्यांनी बाबांचे दर्शन घेतले. त्यांना पाहून साठ्यांना फार बरे वाटले. त्यांची निराशा गेली. त्यानंतर ते शिर्डीतच राहिले. त्यांनी गुरुचरित्राचे पारायण सुरू केले. सप्ताह पूर्ण झाला. त्या रात्री त्यांना एक स्वप्न पडले. त्यात त्यांना असे दिसले की बाबा स्वतः गुरुचरित्राचे निरूपण करीत असून आपण त्यांच्या समोर बसून त्या भावार्थाचे श्रवण करीत आहोत. त्या दृष्टांताचे साठ्यांना नवल वाटले. ते सद्गदित झाले. सकाळी साठ्यांनी काकासाहेब दीक्षितांना आपले स्वप्न सांगून त्याचा अर्थ विचारला. दीक्षित म्हणाले, मला या स्वप्नाचा काही उलगडा होत नाही. आपण बाबांनाच विचारा, म्हणजे ते गुरुचरित्राचे पारायण पुढे चालू ठेवायचे की इथेच थांबवायचे याविषयी मार्गदर्शन करतील. दीक्षितांनी बाबांना भेटून त्यांना साठ्यांच्या स्वप्नाचा उलगडा करण्यास विनंती केली. बाबा म्हणाले, साठे, गुरुचरित्राची पोथी वाचल्याने भक्त निर्मळ होतो, सत्शील होतो. या पोथीचे आणखी एक पारायण करा, म्हणजे दत्तात्रय महाप्रभू प्रसन्न होऊन आपले कल्याण करतील, तुम्हाला या संसाराच्या जाचातून सोडवतील. ते ऐकून साठ्यांना खूप आनंद झाला. बाबांना नमस्कार करून ते बिराडी परतले. त्यांनी गुरुचरित्राचे आणखी एक पारायण केले. श्री बाबांच्या कृपेने त्यांचे कल्याण झाले. श्री बाबांनी साठ्यांना गुरुचरित्राचे पारायण करण्यास सांगितले. त्यावेळी अण्णासाहेब म्हणजे साई चरित्रकार गोविंद रघुनाथ दाभोळकर बाबांचे पाय चेपित होते. बाबांचे बोलणे ऐकून त्यांच्या मनात विचार आला, मी गेली 40 वर्षे गुरुचरित्र वाचत आहे. गेल्या 7 वर्षापासून बाबांच्या दर्शनास येत आहे. पण साठ्यांना 7 दिवसात जे प्राप्त झाले ते मला का प्राप्त झाले नाही? मला उपदेश करून बाबा माझी इच्छा कधी पूर्ण करा. अण्णासाहेबांच्या मनात असे विचार चालू असताना बाबा त्यांना म्हणाले, तू श्याम्याकडे जाऊन माझ्यासाठी 15 रुपयांची दक्षिणा मागून आण. त्याच्याशी थोडा वेळ गप्पा गोष्टी करू नये. बाबांच्या सांगण्यावरून अण्णासाहेब माधवराव देशपांडेंच्या घरी गेले. ते नित्याची देवपूजा करीत होते. त्यांना येण्यास अवकाश आहे हे जाणून अण्णासाहेबांनी तेथेच खिडकीपाशी फळीवर बसलेली असलेली एकनाथी भागवताची प्रत हाती घेतली. ती उघडली तर काय आश्चर्य, सकाळी साई दर्शनाच्या गडबडीत त्यांचा जो अध्याय वाचायचा अपूर्ण राहिला होता तो समोर आला. त्यांना बाबांच्या लीलेचे कौतुक वाटले. आपण पोथी वाचन अर्धवट ठेवले हे बाबांना आवडलेले नाही, म्हणूनच त्यांनी आपल्याला मुद्दाम येथे पाठविले आहे हे त्यांच्या लक्षात आले. माधवराव येईपर्यंत त्यांनी अध्याय वाचन पूर्ण केला. ते आल्यावर त्यांना बाबांचा निरोप सांगितला. माधवरावांनी दक्षिणा म्हणून 15 रुपयांऐवजी 15 नमस्कार सांगितले. त्यांना एक विडा खाण्यास दिला. तो खाता खाता त्या दोघांमध्ये चर्चा रंगली.
श्री बाबांच्या लीला हा चर्चेचा विषय होता. त्या अनुषंगाने माधवरावांनी अण्णासाहेबांना एक कथा सांगितली. ते म्हणाले, संगमनेरच्या खाशाबा देशमुखांची आई राधाबाई बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आली होती. तिने बाबांचे दर्शन घेतले. आपल्याला बाबांकडून अनुग्रह मिळावा अशी तिची खूप इच्छा होती. जोपर्यंत बाबांची कृपा होत नाही तोपर्यंत इथे शिर्डीत राहायचे असा निश्चय करून ती तिथेच राहिली. तिने खाणेपिणे सोडले. ती बाबांची अहोरात्र करुणा भाकू लागली. असे 3 दिवस झाले. इतरांना तिची काळजी वाटू लागली. तिची अवस्था पाहून मलाही फार वाईट वाटले. मी बाबांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यांना विनंती केली. मी म्हणालो, बाबा, देशमुखांच्या आईची तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुमचा अनुग्रह झाला नाही तर तिचा जीव जाईल. लोक तुम्हाला दयामाया नाही असे म्हणतील, तुमच्यावर आरोप करतील, तरी कृपा करून असे काही होऊ देऊ नका. ते ऐकून बाबा राधाबाई जवळ आले. ते तिला म्हणाले, आई, तू आपल्या जीवाला का कष्टवित आहेस? तुला मरायचे आहे का? अगं मी फकीर आहे, भिक्षेवर जगतो. आता तूच माझ्यावर कृपा कर. मी जे काही सांगतो त्याकडे लक्ष दे, म्हणजे तुझे सर्व भ्रम दूर होतील. तू सुखी होशील. माझे गुरु मोठे अवली आहेत. मी त्यांची खूप सेवा केली, पण त्यांनी मला अनुग्रह दिला नाही. मीही हट्टी होतो. कितीही उशीर झाला तरी चालेल, पण अनुग्रह घ्यायचा तो त्यांच्याकडूनच असा मी निश्चय केला होता. त्यांनी माझे मुंडन करून माझ्याकडे 2 पैसे मागितले. निष्ठा आणि धैर्य हेच ते 2 पैसे होत. ते मी त्यांना लगेच देऊन टाकले. त्यामुळे गुरुदेव माझ्यावर प्रसन्न झाले. धैर्य म्हणजे सबुरी. ही एक मोठी शक्ती आहे. धैर्यानेच यश मिळते. पाप, दैन्य, आपत्ती व संकटावर मात करण्यास धैर्यच उपयोगी पडते. मनुष्याजवळ बुद्धीबरोबर धैर्य हवेच. निष्ठा आणि सबुरी या दोघी सख्या बहिणी आहेत. आई, मी गुरुसाठी खूप फिरलो, खूप कष्ट काढले. त्यांनी माझ्यासाठी खूप परिश्रम घेतले. मला लहानाचा मोठा केला. माझी सर्व काळजी घेतली. माझे गुरु प्रेमाचा पुतळा. आम्हा दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. मी तहानभूक विसरून त्यांचे ध्यान करीत असे. त्यांच्याशिवाय मला दुसरे काही सुचतच नसे. तेच माझे सर्वस्व होते. त्यांना माझ्याकडून श्रद्धा व सबुरी यांचीच अपेक्षा होती. ते माझ्यावर सतत लक्ष ठेवून असत. कासवी जसे दृष्टीने पिल्लांचे पालन पोषण करते, तसे माझ्या गुरुदेवानी कृपादृष्टीने मला सांभाळले. त्यांना मला अनेक संकटातून वाचवले. त्यांनी माझ्यावर सतत प्रेमच केले आणि मलाही प्रेम करायला शिकवले. म्हणून माझे तुला असे सांगणे आहे की जीवाचे हाल करून काही मिळत नाही. फक्त माझ्याकडे लक्ष ठेव, माझेच ध्यान कर, माझ्याशिवाय दुसरा कोणीही नाही असाच भाव ठेव. त्यायोगे परमार्थ आपोआप तुझ्या हाती येईल. मग मीही तुझ्याकडे त्याच भावाने पाहीन. माझ्या गुरूंनी मला हेच शिकवले, मीही तुला तेच सांगत आहे. यासाठी धन वेचावे लागत नाही, शास्त्रपुराणांचे ज्ञान प्राप्त करावे लागत नाही. तूही तसेच कर, त्याने आपले काम होते. जो आपल्या गुरुची महती जाणतो तो तिन्ही लोकी धन्य होतो. राधाबाईंनी बाबांचे बोलणे ऐकले. तिचे हृदय भरून आले. त्या महाबोधाने तिचे मन शांत झाले. तिने कृतज्ञतेने श्री बाबांचे पाय धरले. त्यांच्या चरणांवर अश्रूंनी अभिषेकच केला. तिने त्यांची क्षमा मागून आपले उपोषण संपविले.
राधाबाईंची कथा ऐकून अण्णासाहेबांना भरून आले. बाबांनी तिला केलेला उपदेश त्यांच्या अंतःकरणात ठसला. सकाळीच बाबा मला उपदेश करून माझी इच्छा कधी पुरविणार असा विचार त्यांच्या मनात येऊन गेले होते. माधवरावांच्या मुखातून योग्य ती कथा सांगण्याचे प्रयोजन बाबांनी बरोबर केलेले पाहून ते गैवरले. तेवढ्यात त्यांना मशिदीतून माध्यान्हीच्या आरतीपूर्वी होणारा घंटानाद ऐकू आला. ते माधवरावांसह मशिदीत आले. तेथे बाबांजवळ बसले. त्यांना पाहून बाबांनी विचारले, श्याम्याने तुझ्याकडे जी दक्षिणा दिली आहे ती मला दे. अण्णासाहेब म्हणाले, बाबा, माधवराव तर येथेच आहेत, त्यांनी दक्षिणाऐवजी नमस्कार दिले आहेत. ते ऐकून बाबा गमतीने हसले व म्हणाले, ठीक आहे, आता तुम्हा दोघांमध्ये काय गप्पा झाल्या ते सांगा. अण्णासाहेबांनी सर्व वृत्त सांगितले. बाबा म्हणाले, अण्णा, राधाबाईंची कथा तुला आवडली का? तुझ्या चित्तात ती ठसली का? अण्णासाहेब म्हणाले, बाबा, ही कथा ऐकून माझ्या मनीची आर्तता गेली. मला योग्य मार्ग सापडला. मी अगदी शांत झालो. बाबांनाही समाधान वाटले. ते म्हणाले, अरे आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. चैतन्यरूप परमात्मा सर्वव्यापी आहे, म्हणून सर्व प्राणीमात्रांमध्ये आत्मस्वरूपाचे ध्यान करावे. सर्व विषय वासनांचा त्याग करून नित्य आत्मानुसंधानातच राहावे, म्हणजे जे साध्य करावयाचे आहे ते साध्य होईल. ज्याला हे शक्य नाही त्याने माझ्या सगुण साकार रूपाचे ध्यान करावे. तसे केल्याने ब्रह्मरस चाखता येतो. आपले लक्ष त्या परमात्म्याकडे लागले की तोही निजकृपेने आपल्यावर स्वानंद सुखाचा वर्षाव करतो. आरती झाली. खडीसाखरेचा प्रसाद वाटण्यात आला. बाबांना मिळालेली खडीसाखर त्यांनी अण्णासाहेबांच्या हातावर ठेवली आणि म्हणाले, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, तुझे कल्याण होईल. ते ऐकून अण्णासाहेबांच्या डोळ्यात पाणी आले. बाबांच्या चरणावर मस्तक ठेवून ते म्हणाले, बाबा, आपला हा आशीर्वाद मला पुरेसा आहे. तोच माझे जीवन मार्गी लावेल. मला सांभाळून घ्या, एवढीच विनंती आहे. बाबा म्हणाले, मी तुला जे काही सांगितले ते चांगले लक्षात ठेव. त्याचेच मनन कर, त्याचाच ध्यास घे, नित्य त्याचेच ध्यान कर, म्हणजे तो परमदयाळू परमात्मा आपोआप प्रकट होईल. दृश्य जगत आणि त्यातील घडामोडी हा सर्व भ्रम आहे. समुद्राच्या पाण्यावर लाटेचे येणे, तिचे पुढे धावणे आणि शेवटी किनाऱ्यावर आपटून फुटणे यात काय निर्माण झाले आणि काय नाश पावले? लाटा, फेस, बुडबुडे, भोवरे हे जसे एकाच पाण्याचे स्वरूप आहे, तसे विविधतेने नटलेले विश्वही एकाच परमात्म्याचे स्वरूप आहे. सृष्टीरूपाने मायेचे जे काही कार्य चालू आहे ते झाले गेले सारखेच समजायचे. जे नाशिवंत आहे त्याच्या मागे न लागता जे नित्य आहे त्याचा कधीही नाश होत नाही, जे अखंड सुख आहे ते शोधून ते साधून घेण्याचा प्रयत्न करावा. अर्थात विषयांच्या मागे न लागता मनाला ईश्वरी चिंतनाची सवय लावावी. जोपर्यंत आत्मस्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत चांगले ध्यानही लागत नाही. आत्मस्वरूपाचे ज्ञान झाले की मग त्याचाच ध्यास धरावा, सतत आत्मानुसंधानात राहावे. चित्ताची अखंड शांती तिलाच समाधी म्हणतात. स्वतःसह सर्व प्राणीमात्रांमध्ये चैतन्य रूपात एकच ईश्वरी तत्व कार्य करीत आहे लक्षात येतात सर्व प्रकारचे द्वैत आपोआपच नाहीसे होते आणि जीव मुक्तीचा आनंद भोगतो. सर्वत्र एकच चैतन्य व्यापून आहे हे समजणे हीच ज्ञानाची सिद्धी आहे.
चैतन्य निर्विषय असते, तेथे वृत्तीरूप मर्यादा नसते, कोणताही संघ नसतो. मी मुक्त आहे किंवा मी अमुक एका अवस्थेत आहे याचे स्मरणही नसते. जाणीव पूर्णतः विचारांच्या पलीकडे असते. व्यक्ती व तिचा आवर्त रूप व्यूह नष्ट होतो, तीच मुक्ती म्हणून जाणली जाते. ब्रह्म व ही मुक्ती यात भेद नाही. हेच परमानंदाचे उगमस्थान आहे आणि हेच साईंचे स्वरूप आहे. म्हणून तू याचेच ध्यान कर, याचेच दर्शन घे, याचेच अनुष्ठान कर. या संसार भयातून सुटण्याशिवाय याशिवाय दुसरा पर्याय नाही हे लक्षात ठेव. ऋणानुबंध असल्याशिवाय कोणीही कोणाच्या संपर्कात येत नाही. तेव्हा केवळ माणूसच नव्हे तर पशु पक्षी यापैकी कोणाचाही द्वेष करू नकोस. आलेल्या गेलेल्यांचा आदर कर, भुकेलेल्यास अन्न दे, तहानलेल्यास पाणी दे, उघड्यास वस्त्र दे, वाटसरूला बसायला ओसरी दे. कोणास काही देता आले नाही तर निदान त्यांच्यावर ओरडू तरी नकोस. कोणी कटू बोलला तर प्रत्युत्तर देऊ नकोस. एखाद्याचे चांगले करण्याचे अंगी सामर्थ्य नसेल तर शुभ आशीर्वाद दे. दुष्कर्मास प्रवृत्त होऊ नकोस. अंगी सहिष्णुता असावी, त्याने परमसुख मिळते. कोणताही प्रसंग आला तरी आपण निश्चल असावे. आता एकच सांगतो, तुझ्या माझ्यातली मी तू पणाची जी भिंत आहे ती पाडून टाक, म्हणजे सर्व मार्ग मोकळा होईल. गुरु शिष्य दोघेही एकरूप होतील. ईश्वर सर्वांचा मालक आहे, तो सर्वांचा वाली आहे. त्याच्या मनात जे करायचे असेल तेच तो करतो, तोच मार्ग दाखवतो, तोच सर्वांच्या इच्छा पुरवितो. काहीतरी ऋणानुबंध होता म्हणूनच आपण दोघे भेटलो. तेव्हा आपण एकमेकांवरील प्रेमानेच एकमेकांना आपलेसे करू. येथे जन्माला येणारा प्रत्येक जीव श्वास असेपर्यंतच जिवंत आहे, कोणीही अमर नाही. म्हणूनच जीवात जीव असेपर्यंत त्या परमात्म्याला ओळखावे आणि त्याची प्राप्ती करून घ्यावी. साईबाबांची अमृत वचने कानी पडताच अण्णासाहेबांचे मन आनंदाने भरून गेले. त्यांनी बाबांना नमस्कार केला आणि निश्चिंत मनाने बिऱ्हाडी परतले. बाबांना शुद्ध भावाचे विनम्र भक्तच प्रिय होते. ते त्यांनाच ज्ञान भंडार उघडून देत, त्यांना मोक्ष प्राप्तीचा मार्ग दाखवित. सर्वांचे कल्याण व्हावे हीच बाबांची तळमळ होती. ते सर्वांना सदाचाराने वागाव्यास सांगत, चांगल्या कामासाठी ते नेहमीच उत्तेजन देत. आपल्या कर्तव्यात दक्ष असलेला भक्त बाबांना प्रिय असे. एखाद्याला सत्कर्माची प्रेरणा झाली तर बाबा त्याला त्या कार्याचा आनंद मिळावा, ते कार्य त्याच्याकडून उत्तमरित्या व्हावे म्हणून नेहमीच प्रयत्नशील असत. एके दिवशी गोविंद रघुनाथ उर्फ अण्णासाहेब दाभोळकर शिर्डीस आले होते. त्यांना तेथे बुधवारी रामाचे अखंड नामस्मरण करावे अशी इच्छा होती. त्या दिवशी उठल्यापासून रामानामाचे स्मरण व्हावे म्हणून ते बुधवारी रात्री रामाचे नाव घेत झोपी गेले. गुरुवारी पहाटे जाग येताच ते रामनाम घेत नित्य कर्मास लागले. स्नानादी कर्मे उरकल्यावर ते बाबांच्या दर्शनास निघाले. श्री बाबा मशिदीच्या अंगणात बसले होते. त्यांच्यासमोर औरंगाबादकर नावाचे एक भक्त संत एकनाथांच्या रामभक्तीपर अभंग म्हणत होते. त्याचा भावार्थ असा होता, मी गुरुकृपेसाठी अंजन प्राप्त केलेले असून एका रामाशिवाय काहीही मानत नाही. माझ्या आत व बाहेर तोच आहे. मी जागृतीत रामाला पाहतो, झोपेत असताना रामाला पाहतो, स्वप्नातही त्या रामाला पाहतो आणि मला सर्वत्र तो पूर्ण काम रामच दिसतो. चराचरात एक रामच भरलेला आहे. हा जनार्दनाच्या एकनाथाचा चोख अनुभव आहे. ते पद ऐकून अण्णासाहेबांच्या मनात विचार आला, बाबांची लीला अगाध आहे. त्यांनी माझे मनोगत जाणले. माझ्या निश्चयाला दृढ करण्यासाठी औरंगाबादकरांना राम भक्तीपर पद म्हणण्याची अंतःप्रेरणा दिली. अन्यथा इतकी पदे येत असतानाही त्यांनी नेमके हेच पद का म्हणावे?
श्री बाबाचे विश्वाचे अदृश्य सूत्रधार आहेत हेच खरे. ते सर्वांचे मनोगत जाणतात आणि त्यांच्या कामना पुरवितात. आपण त्यांच्या लीलेचा आनंद घ्यावा हेच बरे. आपला संकल्प बाबांना मान्य आहे याची खूण पटताच अण्णासाहेबांचा उत्साह दुणावला. बाबांनीच आपल्याला या उपासनेची प्रेरणा दिली आहे अशी श्रद्धा ठेवून त्यांनी गुरुवारचा तो दिवस रामनामातच घालविला. श्री बाबांचे सहज बोलणे उपदेशपर असायचे. त्याला स्थल कालाचे बंधन नसे. एकदा बाबांचे एक भक्त चार चौघांशी बोलत बसले होते. त्यावेळी तिसऱ्याच एका व्यक्तीचा विषय निघताच ते त्याची निंदा करू लागले. कोणाची निंदा करू नये हे प्रत्येकालाच कळते. त्यावर वेळीच अंकुश लावला नाही तर मनुष्य स्वतःच निंदेस पात्र होतो. निंदकासारखा उपकार कोणी नाही, पण त्यालाही मर्यादा आहे. एखाद्याला दोष दाखवून त्याच्या स्वभावातच व आचरणात सुधारणा घडवून आणायची असेल तर त्याच्याशी एकांतात संवाद साधावा. ही गोष्ट त्या निंदकाला कळली नाही. त्याच्या बोलण्याने बैठकीचा विचका झाला. लोकही कंटाळले. थोड्या वेळाने मंडळी उठली आणि बाबांच्या दर्शनासाठी मशिदीत आली. निंदकही शौचासाठी अन्यत्र निघून गेला. अंतर्ज्ञानी बाबांना ही गोष्ट तात्काळ समजली. लेंडी बागेकडे जाताना त्यांनी मंडळीकडे त्या निंदकाची चौकशी केली. लोकांनी तो शौचासाठी ओढ्याकडे गेल्याचे सांगितले. बाबा लेंडी बागेतूनच मशिदीकडे यायला निघाले तेव्हा तो निंदक रस्त्यात भेटला. बाबांनी त्यालाही बरोबर घेतले. काही अंतर गेल्यावर एका कुंपणाकडे बोट दाखवून ते त्याला म्हणाले, हे डुकरे लोकांची विष्ठा कशी मिटक्या मारीत खात आहेत पहा. खाताना आपल्या वाट्याचे कोणी घेऊ नये म्हणून एकमेकाशी भांडत आहेत तेही पहा. जिभेची हौस पुरवण्यासाठी केवढा आटापिटा. बाबांचे शब्द त्या भक्ताला चांगलेच झोंबले. आपण सकाळी जी निंदा केली ती बाबांना अजिबात आवडली नाही, म्हणूनच आपले कान उघडण्यासाठी त्यांनी हे ताशेरे ओढले आहेत हे त्याच्या लक्षात आले. तो लज्जित झाला. अपराधी भावनेने बाबांसमेत मुकाट्याने चालू लागला. परिश्रमाशिवाय फलप्राप्ती नाही, मग परमार्थ कसा साध्य होणार? बाबा नेहमी म्हणायचे, बाबांनो, भाव आणि भक्ती यांचा ओलावा असल्याशिवाय परमार्थ बळकट होत नाही. मी एकदेशीय नाही. मी जळी स्थळी काष्टी पाषाणी असा सर्वत्र अंतर्बाह्य भरलेला आहे. जो कोणती इच्छा न धरता मला भजतो तो भक्त मला अतिशय प्रिय असतो. गूळ आणि गोडी, सागर आणि लाटा, सूर्य आणि प्रकाश, पुष्प आणि गंध हे जसे एकरूप आहेत तसा मी आणि माझा अनन्य भक्त एकत्वाने असतो. ज्याला जन्ममरणाच्या चक्रातून सुटका करून घ्यायची आहे त्याने प्रयत्नपूर्वक स्वधर्माचरण करावे. कोणाचे अंतःकरण दुखू नये, दुसऱ्याची गरज जाणावी. जो मन आणि बुद्धी मला अर्पण करतो, माझ्याकडे पाहतो, मलाच भजतो, मलाच शरण येतो आणि माझेच नाम घेतो, त्याचे चित्त चैतन्यमय होते. पण हा देह म्हणजे मी आहे का? तर नाही. मग मी कोण ते ओळखा. ते आपल्या भक्तांना मीची ओळख म्हणजे स्वस्वरूपाची ओळख होण्यासाठी अधिकाराप्रमाणे उपदेश करत. ते कोणाला रामायण, कोणाला ज्ञानेश्वरी, तर कोणाला गुरुचरित्राचे वाचन करावे सांगत, कोणाला विष्णू सहस्त्रनाम म्हणाव्यास सांगत, तर कोणाला नामस्मरण, भजन, पूजन, श्रवणादी उपासना कराव्यास सांगत. साईबाबांकडे अनेक जाती धर्माचे लोक येत असत. बाबांचे दीक्षा देण्याचे प्रकारही अनेक होते. त्यांच्या उपदेशाचे एक नवल असायचे. ते कधी कधी प्रत्यक्ष अनुग्रह द्यायचे तर कधी स्वप्नात जाऊनही उपासना सांगायचे. एखादा भक्त अस्वस्थ असेल तर त्याला सबुरी धर असा संदेश पाठवायचे. जर एखाद्याला विनंती करूनही दाद लागू देत नसत.
ते व्यवहारी वर्तनाची शिस्त लावायचे. कोणाला सद्भाव भक्ती सांगायचे तर कोणाला ज्ञान विरक्तीपर बोध द्यायचे. कोणतीही साधना प्रेमाने व मनापासून केली तर ईश्वर प्राप्ती होते असे ते ठामपणे सांगत. श्री साईबाबांना माझा नमस्कार असो.